ठरलं तर मग या मालिकेच्या 15 नोव्हेंबरच्या भागामध्ये अश्विन म्हणत असतो, मधुभाऊ तुमच्या डोळ्यात काय स्कॅनर बसवलेत का? बरोबर सायली वहिनीने जो फराळ केलाय तो तुम्ही कसा काय ओळखलात? यावरती मधुभाऊ म्हणतात, स्कॅनर ना तर प्रत्येक बापाच्या डोळ्यात असतात आपल्या मुलीने केलेला पदार्थ ओळखण्यासाठी. आणि खरं सांगू का तर माझी साऊबाळ 12-13 वर्षाची झाली ना त्यावेळेला कुसुमला या सगळ्यामध्ये मदत करू लागली. कुसुम आणि ती या दोघीजणी मिळून फराळ करू लागल्या. पण त्यानंतर त्यानंतर हळूहळू सायली बाळ इतकी ट्रेन झाली ना की छानपैकी एकटीने मिळून फराळ करायला लागली. मग 12-13 वर्षापासूनच सायलीच्या हातचा फराळ मी खात आहे, त्यामुळे ती चव ती टेस्ट मी कशी काय विसरेन, असं म्हणत मधुभाऊ सगळ्यामध्ये सायलीचं कौतुक करत असतात. तोपर्यंत इकडे आता कुसुम सांगायला लागते, हो म्हणजे एखाद वर्ष वगैरे सायलीने माझ्याकडून फराळ शिकला असेल, पण त्यानंतर त्यानंतर कोणत्याही बाबतीत तिने माझ्याकडून कधीही मदत नाही घेतली ना माझा कधी फराळ करून घेतला. सगळा फराळ तीच बनवायला लागली. मग मधुभाऊ सांगतात, तुम्हाला माहिती आहे का, मी फक्त आणि फक्त ह्या गोष्टी बघितल्या ना की मला सायलीनेच हा फराळ बनवलाय हे समजतं. म्हणजे आता जर का तुम्ही मला म्हटलात तर ही चकली, या चकलीला वरती कसे काटे आलेले आहेत व्यवस्थितरित्या, तर हे काटे आहेत ना हे माझ्या साऊ बाळच व्यवस्थित करू शकते. त्यानंतर ही करंजी, ही करंजी कशी बरोबर मधोमध फुगलेली आहे, ही फक्त माझी साऊ बाळच बनवू शकते. त्यानंतर हा जो बेसनचा लाडू आहे ना याच्यावरती जो अर्धा बदाम कापून लावला ना ती लावण्याची पद्धत ती माझ्या साऊ बाळाचीच आहे. असं म्हणत मधुभाऊ सायलीच्या फराळाचं कौतुक करत तो कसा ओळखतात याचं वर्णन करत असतात आणि सगळ्यांनाच खूप भारी वाटत असतं. अस्मिताचा मात्र चेहरा पडलेला असतो, काय ते कौतुक, कसलं ते कौतुक, ह्यांना कौतुक करायला काही हेच लागत नाहीये, असं म्हणत अस्मिताचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो. मधुभाऊ म्हणतात, हो माझ्या साऊ बाळाला प्रत्येक गोष्ट एकदा बघितली ना की छानपैकी ती शिकते आणि यासाठी मला ना नुसतं बघितल्यावरती समजतं की हे सगळे पदार्थ आता मात्र माझ्या साऊ बाळांनी बनवलेले आहेत. यावरती मग मात्र आता इकडे मधुभाऊ म्हणतात, साऊबाळाच्या मनात कधी कुठे काय चाललं आहे हे बाप म्हणून मला बरोबर समजतं. यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन बघ बरं आता मधुभाऊंना सायलीच्या मनामध्ये काय चाललंय हे कसं समजतंय, सायलीने बनवलेला फराळ कसा कळतोय, तुला सुद्धा जाणून घ्यायला पाहिजे बरं का. आता तू तिचा नवरा आहेस, नवऱ्याला हे सगळं समजायला पाहिजे, जरा शिकून घे मधुभाऊंकडून. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, म्हणजे मी सुद्धा ओळखू शकतो हां सायली बनवलेला फराळ, असं म्हणत अर्जुन सांगायला लागतो. ही चकली आहे ना, ही चकली असते तिखट, सायलीसारखीच, सायली पण तिखट आहे, पण ज्या वेळेला तिच्या माणसांना कुणी त्रास देतं ना तेव्हा काटे बाहेर काढून ती कशी हे करते तशीच सायली आहे.
ही करंजी दिसायला जितकी सुंदर आहे ना तितकीच ती डेलिकेट आहे. त्याचप्रमाणे सायलीचं मन आहे, सायलीचं मनसुद्धा खूप डेलिकेट आहे. असं म्हणत अर्जुन एक एक पदार्थ करत सायलीच्या या सगळ्याची तारीफ करत असतो आणि तो सांगतो, हा लाडू कसा गोड आहे आणि त्याच्यावरती तो लावलेला सुंदर बदाम त्या लाडवाची शोभा वाढवतोय. तसंच सायली आमच्या कुटुंबामध्ये आली आणि आता आमच्या कुटुंबाची शोभा वाढवते आहे. आमचं कुटुंब खूपच सुंदर दिसत आहे. असं म्हणत अर्जुन आता सायलीचं खूप छान कौतुक करत असतो. सायलीने बनवलेला पदार्थ आणि त्याप्रमाणे प्रत्येक पदार्थामध्ये सायलीचा दिसणारा चेहरा हे तो सांगत असतो आणि तो म्हणतो, मी सायलीच्या हातने बनवलेला प्रत्येक पदार्थ पाहिला ना की त्याच्यामध्ये मला सायलीचा चेहराच दिसतो. असं म्हणत अर्जुन सायलीचं कौतुक करत असतो. सायलीच्या फराळामध्ये सायलीचा चेहरा दिसतोय हे म्हटल्यावरती मग मात्र अश्विन म्हणायला लागतो, काही काही खरं नाही बरं का, प्रेम आंधळं असतं इथपर्यंत मी ऐकलं होतं, पण या सगळ्यामध्ये तुला न प्रेम आंधळं सगळंच दिसतंय आणि त्यासाठी तुला बहुतेक सायकॅट्रिस्टची गरज आहे बरं का. म्हणजे जर का फराळामध्ये तुला आता चेहरा दिसायला लागला तर तुला सायकॅट्रिस्टची नक्कीच गरज आहे. यावरती अस्मिता म्हणते, तर काय हे फराळामध्ये असले कसले चेहरे दिसतात का? यावरती अश्विन म्हणतो, अस्मिताताई अगं तू सुद्धा ना एका लाडवासारखीच आहेस. यावरती अस्मिता म्हणते, काय? यावरती आता इकडे अश्विन म्हणतो, हो म्हणजे दोन लाडू तुझ्या गालामध्ये गच्च भरल्यावरती कसं होईल तशी तू लाडवासारखी आहेस. यावरती अस्मिता म्हणते, बघितलंस कशी माझी थट्टा मस्करी करतोय? त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही तू लाडूच आहेस. यावरती अस्मिता म्हणते, गोड ना? यावरती अर्जुन म्हणतो, नाही म्हणजे मेथीचा लाडू. असं म्हणत सगळेजण अस्मिताची थट्टा मस्करी करत असतात. अस्मिताला पुन्हा एकदा राग येतो आणि ती वाट पाहत असते पूर्णाईची, कधी एकदा पूर्णाई येईल आणि या सगळ्यांना बरोबर धडा शिकवेल. तोपर्यंत इकडे आता प्रिया चिडलेली असते आणि प्रिया सांगत असते, मला ना या सगळ्यामध्ये कधी मी माझ्या घरात राहते असं काही वाटतच नाहीये. मला नेहमी परकं असल्याचीच भावना येते. म्हणजे ना मी या घरामध्ये कधी आपली आहे असं मला वाटतच नाही. मला माझ्या आई वडीलच परके करतायत आणि त्यापेक्षा मी आश्रमात असलेली बरी ना. काय आहे, एक चूक झाली तर आपल्या मुलीला इतकं कुणी शिक्षा देतं का? आणि या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्याशी कसं वागताय? त्यावरती रविराज म्हणतात, अगं तू रविराज किल्लेदार यांची मुलगी आहेस ना, म्हणून इथपर्यंत निभावलं, म्हणून त्या लोकांनी तुला जेलमध्ये नाही टाकलं, नाहीतर फ्रॉडच्या केसमध्ये तुला जेलमध्ये टाकलं असतं. यावरती मग मात्र प्रिया म्हणायला लागते, मग तुम्ही टाका मला जेलमध्ये, तुम्ही मला जेलमध्ये पाठवा. तसंही तुमचे आदर्श आणि तुमचे उसूल यानुसार मी ह्यात बसत नाहीच ना, मग तुम्ही मला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये पाठवून द्या.
असं म्हणत प्रिया आता खूप आगाऊगिरी करत असते, खूप उलटा स्टँड घेत असते आणि ती सांगते, या घरामध्ये माझं असं कुणीच नाही आहे, या घरात मला समजून घेणारं कुणी नाही, आई वडील असून मी अनाथ आहे आणि मग त्यापेक्षा मी जर का आश्रमातच असते ना तर कदाचित बरं झालं असतं, उगाचच मी इकडे आलेली आहे. असं म्हणत प्रिया रागारागात काही काही बाई बोलते आणि तिकडून निघून जाते. त्यावरती रविराज म्हणतात, बघितलंस बघितलंस काय चाललंय हे सगळं? म्हणजे हिचीच चुकी, हिनेच या सगळ्यामध्ये आपल्याला तोंडावरती पाडलं, तिथे सगळ्यांच्या समोर आपलं नाव खराब केलं आणि आता हीच हीच आपल्याला या सगळ्यामध्ये हे सुनावणार. यावरती नागराज आता विचार करायला लागतो की या सगळ्यामध्ये आता मात्र हिने जर का जास्तच आगाऊ केली गेली आणि दादाच्या मनात नाही उतरली तर मात्र या सगळ्यामध्ये आपला खूप गोंधळ होऊन जाईल. यावरती नागराज म्हणतो, दादा अरे ती दुखावली गेले ना, त्यामुळे ती चिडलेली आहे, तू नको बरं हे करू. असं म्हणत नागराज रविराजांना समजवत असतो. पण रविराजांना कुठेतरी तन्वीवरती आता संशयच आलेला असतो की या सगळ्यामध्ये ही काहीतरी विचित्र वागतीये किंवा ह्या सगळ्यामध्ये ही काहीतरी वेगळं वागतीये, ही खरंच आपली मुलगी असू शकते का? रविराजांच्या डोक्यामध्ये खूप मोठा विचार येतो. त्यावरती नागराज म्हणतो, दादा अरे तिने काही जीवाचं बरं वाईट करून घेतलं तर? मागच्या वेळेला बघितलंस ना, एकदा तू तिच्यावरती चिडलेलास तर स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करायला ती निघाली होती. यावरती रविराज म्हणतात, नाही असं काही ती करणार नाहीये आणि असा कोणी काही बोलू सुद्धा नका. असं म्हणत रविराज तो विषय तिथेच बंद करून टाकतात. पण नागराजच्या डोक्यामध्ये आता मात्र किडे वळवळायला लागतात की अशी का करते ही प्रिया, म्हणजे मध्येच काय हिचं सटकलेलं आहे. तोपर्यंत आता इकडे सगळ्या घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं आणि आता मधुभाऊ सांगायला लागतात, साऊबाळा आता मला निघायला पाहिजे. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ काय चाललंय हे तुमचं? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, नाही हं मधुभाऊ, आता तुम्ही कुठेही जाऊ शकत नाहीये. सायलीच्या घरी आल्यावरती छानपैकी तुम्ही आता राहा इकडे, मस्तपैकी राहा, मुलीच्या घरचा पाहुणचार घ्या. यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही हं, म्हणजे मुलीच्या घरचा पाहुणचार घ्यावा पण तो फार थोडा वेळ, मुलीच्या घरचा पाहुणचार घेण्यासाठी फार दिवस नाही मी थांबू शकत. मुलीच्या घरी पाहुणचार घ्यायचा नाही ही पद्धत आहे. असं म्हणत मधुभाऊ म्हणतात, आलो, मुलीचा संसार बघितला, भेट घेतली, यापेक्षा दुसरं ते सुख काय, आता मला निघायला पाहिजे. असं म्हणत आता इकडे मधुभाऊ खूपच भावूक होतात आणि ते जाण्यासाठी निघतात. त्यांच्यासोबत आता मात्र कुसुम पण जायला निघते आणि त्यावरती सायली खूप भावूक होते आणि सायलीला अश्रू अनावर होतात. मधुभाऊ ऐका ना, का असं करताय तुम्ही? तुम्ही असे जाऊ शकत नाही, माझं मन नाही भरलं मधुभाऊ, मला तुम्हाला भेटायचं आहे, खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत, मधुभाऊ नका ना जाऊ, मधुभाऊ नका ना जाऊ. असं म्हणत सायली आता रडायलाच लागते. सायलीचं रडू बघून आता इकडे सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं त्यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही, अजिबात नाही. बरं, आता या सगळ्यामध्ये मला निघायलाच पाहिजे. साऊबाळा, मी आलो की नाही? तू मला आता आग्रह करू नकोस. असं म्हणत आता इकडे सायलीचा आग्रह मोडून मधुभाऊ जायला निघालेले असतात आणि सायली रडत असते. खूप जोराने सायली रडत असते. मधुभाऊंना हात धरते, त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला पूर्णाजीची एंट्री होते. पूर्णाजी तिकडे येते आणि अर्जुन, काय चाललंय हे सगळं? असं म्हणत पूर्णाजीला बघितल्यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. गेल्या वर्षी पूर्णाजीने जे काही वागलेले असते ते सगळ्यांच्या समोर आता येऊन दिसतं. तोपर्यंत अस्मिता पूर्णाजीला घेऊन आता आतमध्ये यायला लागते. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊ हात जोडून पूर्णाजीच्या समोर उभे राहतात आणि खरंच माफ करा, मी आता निघतच होतो, म्हणजे तुमच्या परवानगीशिवाय मी इकडे आलो, खरंच माझी खूप मोठी चूक झालेली आहे. यावरती मधुभाऊंकडे लक्ष न देता पूर्णाजी अर्जुनकडे पाहते. अर्जुनकडे पाहत आता इकडे ती बोलायला लागते की या सगळ्यामध्ये अर्जुन, तू मला का नाही सांगितलंस की आपल्या घरात कोण पाहुणे आलेत म्हणून? यावरती मग मात्र आता अर्जुन म्हणतो, अगं पूर्णाई, तू इथे नव्हतीस ना, त्यामुळे तुला सांगायचं राहूनच गेलं. आणि यावरती सायली म्हणते, पूर्णाई माफ करा, मधुभाऊंना इकडे बोलवण्यासाठी तुमची खरंच परवानगी घ्यायला पाहिजे होती, पण काय झालं, अर्जुन सरांनी या सगळ्यामध्ये मधुभाऊंना सोडवलं, मधुभाऊंना सोडवलं बेलवरती आणि त्यांना ते इकडे घेऊन आले. असं म्हणत सायली आता घडलेला सगळा प्रकार पूर्णाईला सांगायला लागते. त्यावरती पूर्णाई म्हणते, हे बघ, त्यांना या घरामध्ये येण्यासाठी कोणाचीही परवानगी लागणार नाहीये, पण या घरातून जाण्यासाठी मात्र त्यांना परवानगी लागणार आहे. असं म्हटल्यावरती सगळ्यांना जरा धक्काच बसतो. पूर्णाई म्हणते, हो, व्याही आहेत ते, या पूर्णाईचे व्याही आहेत ना, पूर्णाई सुभेदार हिचे व्याही असेच कसे जाऊ शकतात? या घरात येण्यासाठी जरी परवानगी घेतली नसली तरी जाण्यासाठी मात्र आता तुम्हाला परवानगी लागणार म्हणजे लागणारच. असं म्हणत पूर्णाईने एका झटक्यात सगळ्यांच्या मनावरचा हा भार होता तो हलका करून टाकलेला असतो आणि पूर्णाईची गंमत बघून सगळ्यांना जरा आता भरून येतं. त्यानंतर सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येतं. यावरती पूर्णाई म्हणते, तुम्ही गेल्या वर्षी आमच्या घरी आला होतात, गेल्या वर्षी सुद्धा तुम्हाला अर्जुन या घरामध्ये घेऊन आला होता, पण त्यावेळेला माझा तुमच्यावरती खूप राग होता आणि त्यावेळेला मी तुमच्यासोबत ज्या पद्धतीने वागले ना ती पद्धत खूप चुकीची होती. गेल्या वर्षी मी तुम्हाला नको नको ते बोलले, पण आज मला ती चूक सुधारायची आहे. आणि खरं सांगू का तर तुम्ही अर्जुनच्या बायकोचे वडील, मानस वडील असलात तरी ती तुम्हाला वडिलांपेक्षा जास्त मानते. त्या अर्थाने तुम्ही अर्जुनचे सासरे आणि आमचे व्याही आहात आणि या वेळेला व्याह्यांचा पाहुणचार केल्याशिवाय मी तुम्हाला अजिबात जाऊ देणार नाही. असं म्हणत पूर्णाई सांगतात, खरं सांगू का तर मला अस्मिताने फोन करून कळवलं. म्हणजे आता या सगळ्यामध्ये मी नव्हतो ना इकडे, मी नव्हते इकडे, त्यामुळे अस्मिताने मला कॉल केला आणि मधुभाऊ आलेत असं सांगितलं, त्यावरती मी तुम्हाला भेटायला आले. खरं तर अस्मितामुळे हा योग जुळून आलेला आहे असं म्हणत पूर्णाईने अस्मिताचं नाव सांगितल्यावरती मग मात्र अर्जुनच्या लक्षात येतं, अच्छा म्हणजे या अस्मिताने काडी लावलेली आहे तर, आणि मुद्दामच अस्मिताने हे सगळं केलंय, पण पूर्णाईने येऊन सगळा सगळा गेम इकडे पलटलेला आहे असा विचार करत अर्जुन आता अस्मिताकडे पाहायला लागतो. त्यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, पूर्णाई तू आलीस ना, आता खूप छान वाटलं. त्यावरती पूर्णाई म्हणते, गेल्या वर्षी कळत न कळत माझ्याकडून तुमचा आता जो अपमान झाला होता ना त्यासाठी मी तुमची माफी मागते असं म्हणत मधुभाऊंच्या समोर आता पूर्णाई हात जोडते. मधुभाऊ खूप ऑकवर्ड होतात आणि नाही नाही पूर्णाई तुम्ही हात काय जोडताय, अहो तुम्ही माझ्या मुलीचा स्वीकार केलात, माझ्या मुलीला इतकं चांगलं सासर मिळाले, त्यापेक्षा एका बापासाठी दुसरं ते सुख काय असू शकतं, तुम्ही माफी मागू नका प्लीज पूर्णाई, तुम्ही माफी मागू नका. पूर्णाई म्हणते, मी तेव्हा समजेन की तुम्ही मला माफ केलं ज्या वेळेला तुम्ही आमच्या इथला 4 दिवस पाहुणचार घेऊन जाल. माझी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही आमचा इथला पाहुणचार घेऊन जा, 4 दिवस राहून आमचा पाहुणचार घ्या, त्याशिवाय तुम्ही इथून जाऊ नका, नाहीतर मी समजेन की तुम्ही मला माफ नाही केलं. यावरती मधुभाऊ म्हणतात, तुमचा आग्रह मी कसा मोडू शकतो, या सगळ्यामध्ये तुम्ही मला जो मान दिलात, तो सन्मान दिलात, या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्या मुलीला जो हे केलं तो आग्रह मी तुमचा मोडूच शकणार नाही. आत्ता काय, मी तुमचा हा आग्रह कधीही मोडू शकणार नाही. खरंच पूर्णाई तुम्ही मला थांबायला सांगताय ना, मी नक्की थांबणार असं म्हणत फायनली मधुभाऊ 4-5 दिवस सायलीकडे थांबायला तयार होतात. अस्मिताचा चेहरा चांगलाच पडतो, म्हणजे ह्या पूर्णाईला मी कशासाठी बोलवलं होतं, इथे येऊन या सगळ्यांना दम द्यायला, या सगळ्यांचे जे काही धंदे चाललेत ते थांबवायला. पण हे तर थांबवायचं लांब, पूर्णाईला काय चाललंय झालंय कळत नाहीये तिला. या सगळ्यामध्ये आता मात्र नुसतं आपलं हेच करायचंय, म्हणजे एक एक करत सायलीच्या बाजूने सगळी माणसं होत आहेत. इकडे मधुभाऊ म्हणतात, पूर्णाई तुम्ही मला 4 दिवस राहायला सांगून जो माझा मान सन्मान केलाय ना त्यासाठी खूप खूप आभार. तुमचा आग्रह मी कधीही मोडणार नाही आणि माझ्या साऊबाळासोबत मी नक्कीच 4 दिवस राहीन असं म्हणत पूर्णाईच्या शब्दाला मान दिला जातो. त्यावरती कल्पना म्हणते, बरं झालं पूर्णाई तुम्ही वेळेत आलात ते. आम्ही सगळेजण मघापासून मधुभाऊंना सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही थांबा थांबा थांबा, पण मधुभाऊ कुणाचंच ऐकत नाही. बरं झालं आज तुम्ही वेळेवरती आलात आणि मधुभाऊंना थांबवलं असं म्हणत कल्पना सुद्धा पूर्णाईचे आभार मानत असते. सगळ्या घरामध्ये वातावरण आनंदी होतं कारण फायनली मधुभाऊ थांबणार असतात. तोपर्यंत इकडे आता प्रियाने स्वतःला कोंडून घेतलेलं असतं आणि तिची नाटकं काही संपता संपतच नसतात. प्रियाच्या ह्या नाटकांना आता मात्र रविराज आणि थोडेसे घाबरतात. रविराज आणि प्रतिमा, तन्वी दार उघड, काय चाललंय हा वेडेपणा, हा वेडेपणा आत्ताच्या आत्ता बंद कर, पहिले दार उघड. यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, अहो चूक कुणाकडून नाही होत, चूक प्रत्येकाच्या मुलाकडून होते, पण या घरात मला कधी समजूनच घेतलं जात नाही, माझी बाजू कधी समजूनच घेतली जात नाही. मी असं का वागले, माझ्याकडून अशी चूक का घडली, हे कधीतरी तुम्ही विचार केलात का? मी ज्या वेळेला आश्रमात होते त्यानंतर मी इकडे आले, तेव्हापासून मला आता कळलं की माझं अर्जुन सुभेदारसोबत लग्न ठरले आणि मी त्याच्या प्रेमात पडले. मी त्याच्यावरती नितांत प्रेम करायला लागले. माझा साखरपुडा झाला, माझं लग्न होणार होतं. मग त्यानंतर काय झालं, ती सायली येऊन अर्जुनच्या आयुष्यात बसली, त्यांचं लग्न झालं. या सगळ्याचा माझ्यावरती किती खोल परिणाम झाला असेल तुम्ही विचार करा. पण तुम्ही माझ्या बाजूने विचार करताय का? नाही, तुम्ही फक्त त्या सुभेदार, सायली, अर्जुन यांच्या बाजूने विचार करताय. यावरती प्रतिमा म्हणते, हे बघ तन्वी, आपण या सगळ्या गोष्टी नंतर बोलू, सध्या तू दार उघड बरं. दार उघडून तू तुझ्या बाबांशी बोलून तर घे, बोलून घे, समजून घे, तुझ्या मनातला गैरसमज दूर कर. यावरती प्रिया सांगायला लागते, नाही आई, बाबांना मला कधी समजूनच घ्यायचं नाहीये, ते मला फक्त मला ओरडायचं आहे, त्यांना या सगळ्यामध्ये माझ्या भावभावना याचं काही कळतच नाहीये. यावरती आता इकडे रविराज म्हणायला लागतात, हे बघ, मुलं जरी चुकली ना तरी सुद्धा आई वडिलांना मुलं कधी परकी नाही होत. आता हे वाक्य ऐकल्यावरती प्रियाला जरा जोश येतो, चला आपलं नाटक चांगलं वाटतंय, म्हणजे हा पुन्हा किल्लेदार खिशामध्ये त्याला घालता येईल. मग प्रिया दार उघडते, दार उघडते आणि रविराज आणि आता प्रतिमा यांना आत घेते. इकडे आता सगळेजण खूप खुश असतात, पण सायलीचं रडणं काही थांबत नसतं. त्यावरती विमल म्हणते, अहो सायलीताई, आता तरी रडणं तुमचं बंद करा. यावरती आता इकडे सगळेच जण सायलीला चिडवायला लागतात. सायली रडत असते आणि त्यावरती कल्पना म्हणते, हो तर सायली, अगं तुझं रडणं तरी बंद कर. तोपर्यंत इकडे आता कुसुम म्हणायला लागते, आता तुम्ही मधुभाऊंना 4 ते 5 दिवस राहण्याचा आग्रह केलाच आहात तर मी सुद्धा इथेच राहीन, चालेल ना? मला सुद्धा मधुभाऊ, सायली यांचा सहवास लाभेल. दिवाळीचे 4 दिवस मी इथे थांबले तर चालेल ना? यावरती सायली, अर्जुन, पूर्णाजी आनंदाने होकार देतात आणि हो कुसुम, तू सुद्धा इथेच राहा असं म्हणत कुसुमला आता तिथे राहण्याची परवानगी देतात. कुसुम आणि मधुभाऊ दोघंही 4-4 दिवस राहणार म्हटल्यावरती सायलीचा आनंद द्विगुणित होतो आणि सायली खूप खुश होऊन हसायलाच लागते. सगळेजण सायलीच्या आनंदामध्ये छानपैकी सामील होतात. फायनली इकडे प्रियाने दार उघडलेलं असतं. रविराज आणि प्रतिमा आत आलेले असतात. प्रतिमा सांगते, सायली अगं काय चाललंय हे, वेडासारखं काय चाललंय तुझं? यावरती इकडे आता तन्वी म्हणते, काय करू मग मी, या सगळ्यामध्ये मला ना खूप एकटं एकटं वाटतंय. रविराज म्हणतात, अगं त्या सुभेदारांच्या घरामध्ये तुझा जो काही अपमान झाला हा अपमान तुझा नव्हता ग, तो अपमान माझा होता, तुझ्यामुळे झालेला. मी कधीही विचार करू शकत नव्हतो की तुझ्यामुळे मला हा असा अपमान सहन करावा लागेल.
तू का वागलीस असं? यावरती प्रिया म्हणते, बाबा चूक माणसांकडूनच होते ना, माझ्याकडून चूक झाली. मी अर्जुनवरती खरंच प्रेम करत होते आणि माझ्या हातून अर्जुनला सायलीने हिसकावून घेतलं. ही गोष्ट नाही मला सहन झाली. हो, मी चुकली असेल, माझी पद्धत चुकीची असेल. यावरती रविराज म्हणतात, चुकीची असेल नाही, चुकीचीच होती आणि त्या सगळ्यामुळे सुभेदारांच्या समोर मला मान खाली घालून यावं लागलं. हे सगळं तुझ्यामुळे घडलं. यावरती प्रिया म्हणते, बाबा खरंच मला माफ करा, माझ्यामुळे तुमच्यावरती ही वेळ आली, पण या सगळ्यामध्ये त्यांच्यापासून लांब राहणं हे मला नाही हो शक्य होत. त्यांनी मला जी शिक्षा दिली ना ती शिक्षा मला नाही भोगता येणार आहे. रविराज म्हणतात, हे बघ, आत्ता सध्या सगळेजण तुझ्यावरती खूप चिडलेले आहेत, कोणीही या क्षणाला तुला माफी द्यायला तयार नाहीये, त्यामुळे त्यांचा राग इतका चिडलेला असताना तुला तिकडे जाणं शक्य नाही. प्रिया म्हणते, बाबा तुम्ही समजवा ना त्यांना की माझ्या हातून हे चुकून झाले, पण आजच्या दिवाळीच्या दिवशी पूर्णाजी, कल्पना मामी, प्रताप मामा या सगळ्यांपासून मी कशी दूर राहू, तुम्ही त्यांना समजवा. रविराज म्हणतात, बाळा तुझ्या हातून इतकी मोठी चूक झाली ना की मी त्यांना समजवून सुद्धा काही उपयोग नाहीये. यावरती इकडे आता बोलायला लागते प्रिया, नाही बाबा तुम्ही समजवा, तुम्ही समजवलं तर नक्की पूर्णाईला समजेल. आणि प्रियाची ही ट्रिक असते सुभेदारांच्या घरामध्ये एंट्री करण्याची. तोपर्यंत इकडे आता अर्जुन म्हणायला लागतो, ते कसं असतं माहितीये ना, नर्सरीला जाणारी मुलं असतात ती, त्यांचे वडील त्यांना काही ह्याला सोडायला येतात. त्यांचे वडील ज्या वेळेला त्यांना सोडायला जातात ना त्यावेळेला ते कसे वडिलांचा हात घट्ट धरून रडायला लागतात, त्याचप्रमाणे सायली तुमचं आज झालेलं आहे. तुम्ही मधुभाऊंचा हात धरून इतके घट्ट रडताय ना, आणि आता फक्त तुमच्या इकडे एक छोटासा रुमाल सेफ्टी पिन लावून आणि वॉटर बॉटल देणं एवढंच बाकी आहे, असं म्हणत अर्जुन सायलीला थट्टा मस्करी करत आता हसवायला लागतो. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का तर माझ्या साऊ बाळाने आणि मी खरंच जावयाच्या बाबतीत नशीब काढलेलं आहे. म्हणजे आता खरा आदर्श नवरा तोच असतो जो आपल्या बायकोला रडताना सुद्धा काही ना काही करून हसवतो. आज तुम्ही माझ्या रडणाऱ्या साऊला छानपैकी हसवलं, तुमचं जितकं कौतुक करावं ना जावई बापू तितकं कौतुक कमीच आहे, असं म्हणत मधुभाऊ आता इकडे अर्जुनला आदर्श नवरा म्हणतात. त्यावेळेला प्रताप म्हणतो, तर माझा मुलगा आहेच आदर्श नवरा. म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये बापावरती गेलाय तो, सेम टू सेम काय अर्जुन, असं म्हणत थोडक्यात आता इकडे प्रताप आपलं सुद्धा कौतुक करून घेत असतो आणि थट्टा मस्करी चालू असते. फायनली मधुभाऊंना घेऊन आता सायली आपल्या रूममध्ये जायला निघते. अर्जुन सुद्धा या सगळ्यामध्ये मधुभाऊंसाठी राहणार म्हणून खूप खुश झालेला असतो. तेवढ्यातच कल्पना म्हणते, विमलताई, विमल एक काम कर, ती गेस्ट रूम आपली तयार कर, असं म्हणत विमलला गेस्ट रूम तयार करून आता मधुभाऊंचं सगळं सामान तिकडे आता ठेवण्यासाठी सांगितलं जातं. मग सायली मधुभाऊंना घेऊन आपल्या रूममध्ये गप्पा टप्पा मारण्यासाठी जाते. प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये बिझी होतं आणि तोपर्यंत सायली मात्र खूप गप्पा टप्पा मारण्यासाठी मधुभाऊंना रूममध्ये नेते. त्यावरती अर्जुनच्या मनामध्ये एक विचार येतो की जर का सायली आता मधुभाऊंच्या सोबत गेल्या तर, त्यांनी मला सोडून गेल्या तर, नाही नाही, हे असं काही होता कामा नये. अर्जुनच्या मनामध्ये भीतीचं आता एक काहूर उठतं आणि या सगळ्यामध्ये सायली सोडून गेल्या तर काय होईल या कल्पनेने त्याला अस्वस्थ होतं. तोपर्यंत मधुभाऊंच्या पायाशी बसत सायली सांगत असते, खरं सांगू का मधुभाऊ, तर अर्जुन सर माझ्यासाठी सगळी नाती आहेत. मी अनाथ आहे असं त्यांनी मला इथे आल्यापासून कधीच जाणवू दिलं नाही. म्हणजे ना माझ्यासाठी वेळेला आई बनले, नंतर ना मला प्रेमाने आईचं पण माया दिली, त्यानंतर भक्कम पाठीशी वडिलांसारखे उभे राहिले आणि सगळी नात्यांचं प्रेम मला अर्जुन सरांनी दिलं. यावरती मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का तर साऊबाळा तू खूप नशीबवान आहेस. तितक्यात तिथे अर्जुन येतो मधुभाऊंसाठी चहा घेऊन. त्यावेळेला मधुभाऊ म्हणतात, खरं सांगू का जावई बापू, माझी सायली खूप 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 नशीबवान आहे आणि या सगळ्यामध्ये सायली माझी कधीच तुमची साथ सोडणार नाही. तुम्ही सुद्धा सायलीची साथ सोडू नका. यावरती अर्जुन म्हणतो, हो खरं तर नशीबवान मी आहे आणि मी सायलीची साथ आयुष्यभर सोडणार नाही. सायलीची साथ आयुष्यभर सोडणार नाही म्हणत अर्जुनने मधुभाऊंना वचन दिले.